हाय फ्रेंड, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर बघा, मी हा बाहेरून स्पेशल व्हिडिओ यासाठीच दाखवणं सुरू आहे, कारण आत्ताच माझे मिस्टर तसेच उभे आहे पाहतच, कारण बाहेरून आत्ताच JCB वगैरे आली आणि त्यांनी मग आता आमच्याकडे जे असे पूर्ण मातीचे ढिगार होते ते व्यवस्थित एका लेवलमध्ये केलेले आहेत. तर हे बघा, माझं हे आहे आता सध्या थोडं वेट लॉस करणं सुरू आहे, त्यासाठी मी हिरवे मूग आहे जे मी भिजू टाकले, त्याच्यामध्ये कांदा लसण हे सगळे आता ते मोठ आलेले उसळ म्हणून मग मी आता खात आहे. अशा प्रकारे माझं सुरू आहे सध्या वेट लॉस.
बोल रहे हैं तो देखा।
हे दोन छकुले जेवत आहे आणि हा वाट पाहता जेवण द्यायची.
चाचा जी, हमने नहीं देखा चाचा जी, मालती और अशोक मामी ने नहीं देखा।
ये छकुला, ये इकडे, ये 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 ये, तिथं का उभा ये
हो सकता है चाचा जी।
ये रे, ये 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 माझी सोनू ये. पड पड तिकडे पड, बस.
चाचा जी, आप रोज होंगे तो आपको डरावना सपना आया होगा।
दादा बघ तिकडे तिकडे कुठे चालला तू? ये इकडे येतो तू, चुपचाप इथं राह. हां
हाँ बराबर है, मैंने कब मना किया कि आपने नहीं देखा? आपने देखा, बिल्कुल देखा, लेकिन सपने।
हा आमच्या सोनूला, हा हा आमचा शकूला आहे इकडे, ऐकतच नाही तो कोणाला ऐकत. तर हाय सर्वांना, आज आहे संडे आणि हा आहे संडे स्पेशल ब्लॉग. तर आता 12 वाजले आणि आज संडे असल्यामुळे मुलं घरी आहेत. एक आहे वरती काहीतरी आपले वीजचं काम करत आणि दुसरा आहे इथं, हा घर तर असं काहीतरी काम घेऊन बसतो. एवढा कचरा काढला आहे त्याने, पूर्ण कचरा आहे, तुम्हाला बॅक कॅमेरा करून दाखवावं लागेल. आणि माझं सुरू आहे इथे आपलं काकडी वगैरे खाऊन घेते, जेवण व्हायचं आहे. यांचं जेवण झालं आणि यांना वीजचं काम सुरू आहे, सोबत सुरू आहे TV. Friend, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर कसे आहात तुम्ही? I hope सगळं ठीक आहे. तिकडे सुद्धा सगळं मस्त आहे. आणि आता जवळपास 12 वाजले आहे आणि मी आज आता व्हिडिओ अपलोड झाला आहे, तर तुम्ही नक्की जाऊन बघा. आणि त्याचबरोबर आज आहे संडे. संडे म्हटलं की मुलांची सुट्टी आणि मुलांची सुट्टी म्हटलं की माझ्या कामाचा डबल म्हणजे डबल माझे कामं असे समजू शकता. तरी थोडे बहुत पिऊ करते आणि आयु आणखी डबल जास्तीचे कामं करून ठेवते. यांचे जेवणं झाले, मी जस्ट आता काकडी वगैरे गाजर वगैरे खाल्लेलं आणि इथे ठेवून आहे. मुला आणखी आयूने काढले आपले कामं आणि आता मी जेवून घेते. तर आज मी जेवणामध्ये मस्तपैकी भाकर आणि आंबाडीची चटणी बनवलेली आहे. तर आता मी जेवते आणि त्याचबरोबर आपला ब्लॉग स्टार्ट झाला आहे, तर तुम्ही नक्की येणार सगळेच ब्लॉग बघत चला. तुम्हाला बर्थडेचे आणखी भरपूरसे आम्ही सेलिब्रेशन वगैरे केले, त्याचे तुम्हाला ब्लॉग मिळतीलच.
तर चला आता मिस्टर तर आज ड्युटीवर गेले, पण मात्र मुलं आहेत घरी. मुलांच्या मागं ओरडणं आहे आणि सोबत त्यांच्याबरोबर आम्हाला सुद्धा कार्टून बघणं आहे टीव्हीवर. हे बघा, कारण हा आमचा कार्टून बसला आहे इथे आणि हा कार्टून आपले काहीतरी विचित्र कामं करत आहे. घरामध्ये तो स्केटिंग लावून बसला. आज त्याला स्केटिंगची आठवण आली तर तो आज घरामध्ये स्केटिंग लावून बसला आहे. पाहू दे आयु स्केटिंग. हां, हे स्केटिंग पियूची आहे, म्हणजे पियू लहान असताना तिला घेतलेले होते. पियूची स्केटिंग चालवता येईल का याच्यावर? पटकन पडशील ना. का त्याच्यावर पडशील म्हणतो. आला मला पार्सलवाल्याचा फोन, आपलं पार्सल आला आहे. तर मी बोलवली होती चप्पल बोलवली होती, ती आता कशी येते काय येते तर मी बघते आणि तुम्हाला त्याची दाखवते वाटल्यास तुम्हाला. तर आज जस्ट संडे आहे, त्याच्यामुळे हेअर वगैरे वॉश करून घेतले आहे मी. आणि बघा आईचं विचित्र काम आहे सुरू अजूनही. हे बघा माझ्या मागे 12:30 झाले. आता मी जेवण घेते, सोबत हे थोडेसे केस ओरले आहे तर ते वाढवून घेते, पण बाहेर जाऊया. आमचा बच्चा आहे कुठंतरी आणि आता येईल तो, तर वाट बघते मी. तर आता मी वाट बघत आहे पार्सलवाल्याची. त्यांनी मला फोन केला आणि तो आमच्या म्हणजे समोर, म्हणजे आमच्या अपार्टमेंटच्या समोर, महाकाली अपार्टमेंटच्या समोर होता तो. समोरून पण काही डुप्लेक्स आहे, मागून पण आहे, पण आमचं मागच्या साईडने आहे आणि तो समोर उभा आहे. त्याला मी म्हटलं मागे ये आणि मागच्या साईडने कडुलिंबाचं मोठंसं झाड दिसेल तर तिथे ये. तर तो येत आहे. हे बघा आता समोरून, तर मी इथेच उभे आहे. आणि आज मुलींना म्हणजे पिऊनी आज छान बूट वगैरे स्वतःचे धुवून टाकले आणि वाळून ठेवले आहे. आणि बघा मी सुद्धा आता पार्सल वगैरे घेतलं आणि आता मी पार्सल खोलते, काय आता मी खोलते, बघते कशी आले तर. आणि आपला सोनूला छक्कूला बघा इथंच आहे. हे बघा हे आमच्या सोनूला, हा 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 चालला, हा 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 सोनूला चालला. मी बोलवली आता ही चप्पल आहे, छान आली आहे. आणि ही आईची स्केटिंग आई पूर्ण उचलून ठेवा, आता पूर्ण पसारा केला आहे तो. चप्पल खरंच छान आली, छान आहे, छान वाटली लावून, म्हणजे परफेक्ट साईज आली आणि छानसुद्धा आहे, मागूनसुद्धा सोल छान आहे. तर आपला बच्चा येत आहे बा, याच्याबरोबर राहिला तसं आहे, तो रोज राहतो माझ्याबरोबर, त्याच्यामुळे तो येतोच इकडे. ये ये लवकर ये, ये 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 मा सोनू ये ये, तुला जेवण नाही दिलं आज, जेवण देते, ये लवकर ये, ये इकडे ये ये. संडे म्हणजे संडेचे स्पेशल ब्लॉग मी सकाळचा आहे जो दाखवला आहे आणि त्याच्यानंतर मग आणखी सायंकाळी आम्ही फिरायला गेलो, तिथलासुद्धा ब्लॉग मी तुम्हाला दाखवणार आहे. तर तुम्ही ब्लॉग नक्की बघा आणि तुम्हाला आवडेल तर सोबत लाईक सबस्क्राईब सोबत शेअर करा. तर असेच माझे ब्लॉग बघत जा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि रोजच ब्लॉग येतील, मी एकही दिवस असा म्हणजे करणार नाही, छोटा असो की मोठा रोजचा ब्लॉग येईल आपल्या म्हणजे जे माझ्याशी रोजचे कनेक्ट आहेत आणि ज्यांना छान वाटतं ब्लॉग बघायला ते नक्की बघा. आणि एक नाही कधी ना कधी तरी छानसे कमेंट करत जा आणि असेच ब्लॉग बघत जा. बाय.